वासाची किंमत एका चतुर मुलीने आपल्या हुशार बुद्धीने कसा धडा शिकवला याची गोष्ट आहे वासाची कुंदापूर <laughs> जवळच्या उंबराच्या वाडी शिवाणी राहायची आठ नऊ वर्षांची शिवाणी होती भारी चतुर रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा शेतातील भाजी विकायला शिवाणीचे आई बाबा सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची शिवानी, शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची अन अधून मधून बाजारात चक्कर मारायची भजी किंवा मा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली मिठाई पाहात ती सहज उभी होती अरे वा किती छान वास येतोय हलवाई तिच्याकडे पाहत होता तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला ए मुली सल पैसे कर कसले पैसे मगापासून माझ्या मिठाईचा वास घेते त्याचे पैसे हो पण मिठाईचा वास तर येणारच ना म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई ओरडू लागला हळूहळू बघ्यांची गर्दी जमली काय माणूस आहे हा नाही मी असच काहीतरी विचित्र वाटतो वासाच पाहिजे खुळाच दिसतोय ठीक आहे थांबा मी पैसे घेऊन येते आई भाजी विकून आलेल्या चिल्ल पैशांची थेली दे ग मला का ग काय झालं कशाला पाहिजे अगं आई ती मोहताज आहे तू पण चल चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या हातातली चिल्लरची पिशवी शिवाणीने वाजवली एकदा दोनदा तीनदा खुळखुळ खुड़ आवाज आला गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते मिळाले पैसे कसले पैसे कुठे मिळाले अहो तुमच्याकडून मी काय घेतलो भेटाईचा आवाज त्याची किंमत काय असणार पैशांचा आवाज बरोबर की नाही तर मित्रांनो आहे ना आपली शिवाणी हुशार